Congress चे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal उद्याच्या मोर्चाला येणार की नाही हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. मुद्दा महत्त्वाचा, मोर्चाचा कोण येणार, बैठकीला कोण येणार हे महत्त्वाचं नाही असं Harshvardhan Sapkal यांनी म्हटलंय. सपकाळ यांची शिवसेना खासदार Sanjay Raut यांच्यासोबत Saamana कार्यालयामध्ये आज बैठक होणार आहे. या बैठकीनंतर Harshvardhan Sapkal हे त्यांच्या उद्याच्या मोर्चामध्ये सामील होणार की नाही याबद्दल निर्णय कळवतील.
या मोर्चाला Congress पक्षाचा पाठिंबा आहे आणि या मोर्चामध्ये Congress पक्ष देखील सहभागी होणार आहे. अत्यंत महत्त्वाच्या कौटुंबिक काही जबाबदाऱ्या आणि काही कामाकरता माझ्या बघत आता आपण घरी बुलढाणा मुक्कामी या ठिकाणी असल्यामुळे मी शरीराने त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. मात्र प्रदेशाध्यक्ष या नात्यानं या मोर्चाला पाठिंब्याची भूमिका मी फार पूर्वीची मी घेतलेली आहे.
तर मुद्दा महत्त्वाचा आहे, बैठकीला कोण येणार की नाही हे कळेल असं सपकाळ यांनी म्हटलंय. उद्याच्या मविआच्या मोर्चामधल्या सहभागासंदर्भात सपकाळ आणि Sanjay Raut यांची बैठक आज Saamana कार्यालयामध्ये पार पडणार आहे आणि त्यानंतरच सपकाळ या बैठकीला येणार की नाही हा निर्णय कळणार आहे. त्यामुळे आजची बैठक महत्त्वाची आहे.